नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो जाणून घेऊयात आजचे सोलापूर येथील बाजारभाव. त्यानंतर जाणून घेऊयात बेंगलोर आणि चेन्नई येथील बाजारभाव. तर सर्वात अगोदर जाणून घेऊया शेत सोलापूर येथील बाजारभाव.
बत्तीस, बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, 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 साडे तेहतीस, चौतीस, साडे चौतीस, साडे चौतीस, साडे चौतीस, होत रे, पस्तीस, पस्तीस, बत्तीस.
तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर येथे आज बाजारभाव सुधारणा दिसून येत आहे. त्यानंतर आता जाणून घेऊयात बेंगलोर येथील बाजारभाव. बेंगलोर येथे आज दोनशे पंच्याहत्तर गाडीची आवक होती. पंचावन्न हजार एकशे अठरा गोणे आवक होती. तर बिग बेस्ट चौतीसशे ते छत्तीसशे रुपये, बेस्ट तीन हजार ते तीन हजार चारशे, मोकल साईज सव्वीसशे ते तीन हजार, मीडियम माल बावीसशे ते सव्वीसशे, गोल्टा चौदाशे ते अठराशे, गोल्टी आठशे ते बाराशे, जोड कांदा आठशे ते बाराशे. तर शेतकरी मित्रांनो, चेन्नई येथील बाजारभावात आज सुधारणा दिसून येत आहे. चेन्नई येथे चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे रुपये एवढे बाजारभाव आज गेलेले आहेत. तर चेन्नई येथे आज बाजारभाव आल्याने सोमवारपासून सर्व ठिकाणी बाजारभाव होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, या माहितीसह धन्यवाद.